नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण बनवतोय नागपंचमी स्पेशल तांदळाची खीर. तर खिरीसाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघू. इथं मी एक छोटी वाटी तांदूळ भिजून घेतलेले, बासमती तांदूळ घेतले. बासमती तांदळाने खिरीची चव खूप छान लागते. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त, अर्धी पाऊण वाटी घेतली मी इथं. अर्धी वाटी खोबरं मिक्सरला दळून घेतलं, काजू बदाम, सुंठ वेलचीची पूड, तूप आणि अर्धा लिटर दूध. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी अशी तांदळाची खीर. रेसिपीला सुरुवात करू. पातेलं गरम झाल्यावरती एक मोठा चमचा तूप टाकून घेते. हे तांदूळ मी 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवले होते, ते तुपामध्ये परतून घ्यायचे चांगले. त्याला इथे 4 ते 5 मिनिटं तुपामध्ये परतून घ्यायचं. तांदूळ परतून झाले, त्यामध्ये मी खोबरं टाकून घेते. खोबरे थोडंसं तुपात परतलं जाईल. तांदूळ खोबरं चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं. एक वाटी तांदळाला मी अर्धा लिटरच्या आसपास दूध घेतलेलं आहे. साय असली तरी टाकायची, चांगली घट्ट खीर होते. सुंठ वेलचीची पूड टाकून घ्यायची. एक वाटी तांदूळ आहे, अर्धी पाऊण वाटी साखर आणि सर्व आता 5-6 मिनिटं आहे ना खीरीला असं मंद आचेवरती शिजून द्यायचं. इथं आता आपली खीर तयार आहे. याच्यामध्ये काजू बदामाची पूड टाकून घेते वरून.
तयार आहे आपली नागपंचमी स्पेशल तांदळाची खीर. तयार आहे इथं तांदळाची खीर नागपंचमी स्पेशल. खीरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.